स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. केक म्हटलं की लहान असो किंवा मोठे सगळ्यांनाच आवडतो. त्याच्यामध्ये तर चॉकलेट केक तर हा सगळ्यांचा फेवरेट असतो. आज अशीच एक मी तुमच्यासाठी चॉकलेट रवा केकची रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. 3-4 वेळा मीठ वापरलेलं आहे. आता आपण मीडियम गॅसवर याला 10 मिनटं झाकण झाकून ठेवूया. आता इथे मी केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कुकरचं कोणतं भांडं पण घेऊ शकता. याच्यामध्ये आता बटर पेपरला तेल लावून घेऊया आणि याला साईडला ठेवूया. ही पहिली तयारी आपल्याला केक बनवायच्या मिश्रणाच्या पहिलेच करायची आहे. इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं हे कोरडं आहे. इथे मी 1 कप एवढा रवा घेतलेला आहे. हा 200 ग्राम एवढा रवा आहे. हा थोडासा जाड आहे म्हणून याला मिक्सरमध्ये एकदा मी फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्ही तो पण वापरू शकता. आता याच्यामध्ये अर्धा कप एवढी साखर टाकली आहे. ही 100 ग्राम एवढी साखर आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. इथे 4 चमचे एवढं मी कोको पावडर घेतले. तर 2 प्रकारचे कोको पावडर भेटतात. एक बघा डार्क भेटतात आणि एक असा ब्राऊन कलरचा भेटतो. शक्यतो मार्केटमध्ये हा ब्राऊन कलरचाच भेटतो, पण केकच्या शॉपमध्ये हा असा डार्क कलरचा कोको पावडर आपल्याला भेटतो. तुम्ही तो पण घेऊ शकता. इथे अर्धा चम्मच एवढा बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि पाव चम्मच इथं सोडा घेतलेला आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून मिक्सरमधून वाटलेलं आहे. आता याच्यामध्ये 4 चमचे एवढं मी दही टाकलेलं आहे. हे रूम टेम्परेचरचे दही आहे, थंड नाही आहे, साधं आहे. आणि याच्यामध्ये 6 चमचे एवढे मोठे तेल टाकलेलं आहे. आपल्या तेलाला कोणता पण वास नाही पाहिजे तसं तेल टाका. याच्यामध्ये अर्धा कप एवढं दूध टाकलेलं. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. ज्या कपाने साखर मोजून घेतली होती त्याच कपाने दूध मोजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण चांगले फिरवून घेऊया. बघा किती झटपट आपला रवा केक हा तयार होणार आहे. आपल्याला जास्त भांडे भरवायची पण गरज नाही. आता इथे आपल्या मुलांना चोको चिप्स आवडतात तर त्या टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकले तरी चालेल. आता हे आपलं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच हे मिश्रण आपण केकच्या टीनमध्ये टाकूया आणि सगळं काढून घेऊया. मी जेवढं प्रमाण सांगितलं आहे तेवढंच प्रमाण तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. तुमचा केक परफेक्ट बनणार आहे. आता आपण याला थोडंसं टॅप करून घेऊया. आता आपली इथे कढई गरम झालेली आहे. आता याच्यावरचं झाकण काढूया. तुमच्याकडे जर जाळी असेल तर तुम्ही जाळी ठेवू शकता. याच्याकडे माझ्याकडे जाळी नाही म्हणून मी इथे एक प्लेट ठेवलेली आहे. त्याच्यावरती आता केक टीन ठेवत आहे. त्याच्यावरती आता झाकण झाकूया. जे घट्ट झाकण झाकत असणार तेच तुम्हाला याच्यावरती ठेवायचं आहे.
आता याच्यावरती मी एक जड वस्तू ठेवलेली आहे. आता 35 मिनिटांनी आपण बघूया. बघा, आता 35 मिनिटांनी मस्त केक बेक झालेला आहे. तुमचं जर 35 मिनिटांनी केक बेक झाला नसेल तर अजून तुम्ही 5-10 मिनटं इथं ठेवू शकता. आता बघा, ही टूथपिक टाकली आहे, ही पूर्ण क्लीन झालेली आहे. जोपर्यंत तुमची टूथपिक क्लीन होत येत नाही तोपर्यंत तुम्हाला हा केक बेक करून घ्यायचा आहे. बघा किती मस्त आपला केक बेक झालेला आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. आता अर्धा तास झालेला आहे, आपला केक चांगला थंड झालेला आहे. आता याला साईडनं आपण सोडून घेऊया. हा खायला एवढा टेस्टी लागतो की तुमचे मुलं तुम्हाला हे सारखा हाच केक बनवायला लावणार. बघा, आता आपण हा केक टिनमधून काढूया. इथं बटर पेपर लावल्यामुळे आपला केक मस्त आपला अलगद निघला जातो आणि खाली चिटकला जात नाही. बघा, खाली अजिबात हा केक चिटकलेला नाही आहे आणि बघा किती स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही हा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना, तुमच्या घरच्यांना खायला द्या, त्यांना खूप जास्त आवडेल. बघा किती मस्त आपला केक हा बेक झालेला आहे. आता आपण बटर पेपर काढून घेऊया. इथे चोको चिप्स टाकल्यामुळे चोको चिप्स आपले खाली जाऊन तळाला बसले होते, म्हणून इथं खाली अशी जाळी आलेली आहे. तरी पण आपला केक मस्त बेक झालेला आहे आणि किती सॉफ्ट झालेला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणत्या पण आकारचे पीस करू शकता. इथे मी ते चौकोनी असे पीस केलेले आहेत. तुम्ही कापण्यावरूनच समजत असेल की हा केक किती सॉफ्ट झालेला आहे. आता इथे सगळं कट करून घेतलेलं आहे. आता मधून एक कट मारूया. बघा किती सॉफ्ट आपला केक हा तयार झालेला आहे. कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण मस्त असा चॉकलेट केक हा तयार केलेला आहे. बघा किती जाळी पण किती मस्त आपली झालेली आहे, आलेली आहे. तुम्ही हा केक नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा किती मस्त पण दिसत आहे. आपण डार्क कोको पावडर वापरल्यामुळे हा मस्त कलर आलेला आहे. तुमच्याकडे डार्क कोको पावडर नसेल तर तुमचा केक थोडासा चॉकलेटी कलरचा होईल, बट टेस्ट तशीच असणार आहे. बघा किती मस्त आपला हा घरच्या घरी आपण चॉकलेट रवा केक तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा आता हा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त हलक्या हातानेच मी तोडला आहे तर किती सॉफ्ट झालेला आहे आणि याचा कलर आणि टेक्स्चर पण बघा किती मस्त आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.